जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजे सतरा डिसेंबरला वडकी येथे श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त वडकीकरांचे जुने व पारंपरिक हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या वडकीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलभाई पाटील यांच्या मथुरने व शिरसवाडीकरांच्या रायफलने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहे ते. तर मित्रांनो, आजच्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलभाई पाटील यांच्या मथुरची व शिरसवाडीकरांच्या रायफलची गाडी ही सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सातमध्ये लागली आहे. तसेच मित्रांनो, मथुरच्या सेमीमध्ये तास क्रमांक आठमध्ये सुंदर रूपक कॉकटेलची व शेवाळ्याबांच्या पाखरेची गाडी देखील लागली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा गुरु आणि शिष्य यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, कोण मारेल बाजी, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.